नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर उखाणेमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. चला तर मग उखाण्यांना सुरू करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना नमस्कारासाठी जोडते हो हात, सर्वांना नमस्कारासाठी जोडते हो हात, रावांचं नाव घेते पण सोडा माझी वाट. हिरव्या हिरव्या साडीला पिवळा काठ जरतारी, हिरव्या हिरव्या साडीला पिवळा काठ जरतारी, रावांचं नाव घेते शालू नेसून भरजरी, रावांचं नाव घेते शालू नेसून भरजरी. सासरचे निरंजन माहेरची फुलवात, सासरचे निरंजन माहेरची फुलवात, रावांचं नाव घेण्यास करते आजपासून सुरुवात. मंगळसूत्राचे दोन डोरले, एक सासर आणि दुसऱ्या माहेर. मंगळसूत्राचे दोन डोरले, एक सासर आणि दुसरं माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. निळ्याभोर आकाशात विमान चालते फास्ट, निळ्याभोर आकाशात विमान चालते फास्ट, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचं नाव घेते 1000 रुपये ठेवा. काचेच्या ग्लासात चकचक दही, काचेच्या ग्लासात चकचक दही, रावांच्या अंगठीवर माझी इंग्लिश सही, रावांच्या अंगठीवर माझी इंग्लिश सही. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. माहेरी कन्या होते लाडकी आईवडिलांची आणि बहीण लाडक्या भावाची, माहेरी कन्या होते लाडकी आईवडिलांची आणि बहीण लाडक्या भावाची, रावांच्या नावाने झाले प्रेमळ सून सासू सासऱ्यांची, रावांच्या नावाने झाले प्रेमळ सून सासू सासऱ्यांची. असेच नवनवीन छान छान उखाणे बघण्यासाठी आपल्या सुंदर उखाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.